नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat Tv YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची आज ब प्रत्यक्ष पट्टी चार पट्ट्या आपल्या शेतकऱ्यांच्या हाती लागलेल्या आहेत. तर आज सत्तावीस बारा दोन हजार तेवीसच्या पट्ट्या आहेत आणि त्या कशा प्रकारे आपल्या शेतकऱ्यांना बाजारभाव कांद्याचा भेटलेला आहे, कारण कांद्याने हळूहळू उच्चांक घेण्यास सुरुवात केली आहे. तर आज आपण चार पट्ट्या कशा गेल्या आहेत ते प्रत्यक्ष व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चॅनलला कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ नक्की पाहा. तर पहिल्यांदाच या शेतकऱ्याचं एक्क्याऐंशी गोण्याचं वकल होतं. पहिलं वकल गेलं आहे चोवीस रुपये किलो, हायेस्ट वकल गेलं आहे चोवीस रुपये किलो आरतीवरती, आणि दुसरं वकल गेलं आहे सतरा रुपये पन्नास पैसे, तिसरं वकल गेलं आहे सोळा रुपये किलो, चौथं वकल गेलं आहे बारा रुपये किलो आणि पाचवं वकल गेलं आहे पाच रुपये किलो. तर असं टोटल एकंदरीत एक्क्याऐंशी पिशव्याचं खर्च वजा होता या शेतकऱ्याची अठ्ठ्याहत्तर हजार नऊशे शहात्तर रुपये पट्टी इतकी लागलेली आहे. तर आता दुसरी एक पट्टी आलेली आहे, ती पट्टी आहे एकोणतीस पिशव्याची. तर या शेतकऱ्याची जवळजवळ तीन वक्कल होती आणि दोन दोन हजार रुपये म्हणजे वीस रुपये किलोनी गेले आहे पहिलं वक्कल, सोळा रुपये किलोनी दुसरं वक्कल आणि तिसरं वक्कल चौदा रुपये किलो गेले आहे. अशा प्रकारे या शेतकऱ्याची एकोणतीस पिशव्याची पट्टी सव्वीस हजार अठ्ठावन्न रुपये इतकी पट्टी लागलेली आहे. तर अजून एक पट्टी आहे ती <clears throat> ती आहे पन्नास गोण्याची. या शेतकऱ्याची चाळीस पिशव्याचं एक वक्कल आणि दहा पिशव्याचं एक वक्कल आहे. तर साडे एकोणीस रुपये किलोनी एक वक्कल चाळीस पिशव्याचं गेलेलं आहे, दुसरं वक्कल सतरा रुपये किलोनी गेलेलं आहे. या शेतकऱ्याची पन्नास पिशव्याची खर्च वजा होता अठ्ठेचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर रुपये इतकी पट्टी या शेतकऱ्याची लागलेली आहे. तर अजून एक पट्टी आहे, या शेतकऱ्याचे जवळजवळ सदोतीस पिशव्याचं वक्कल आहे आणि पहिलं वक्कल सव्वीस पिशव्याचं गेलेलं आहे वीस रुपये किलोनी आणि दुसरं वक्कल गेलेलं आहे सोळा रुपये किलोनी. अशी एकंदरीत सदोतीस पिशव्याची या शेतकऱ्याची एकतीस हजार एकशे चोवीस रुपये पट्टी इतकी लागलेली आहे. अशा पद्धतीने आजचा आपल्याला सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची डायरेक्ट पट्टी बघायला भेटलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.
दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार रुपये, दो हजार पचास, एकवीस, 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 साडे एकवीस, साडे एकवीस, साडे एकवीस, बावीस, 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 सव्वा बावीस, सव्वा बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, तेवीस, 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 सव्वा तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, साडे तेवीस, पौने चोवीस, चोवीस, चोवीस आणि चोवीस, चोवीस, चोवीस.
पच्चीस,